विधानसभेचा निकाल लागला तशी उबाठा नेत्यांमध्ये अस्वस्थता पसरली. म्हणजे बोटावर मोजण्याइतके लोक आता उबाठाकडे राहिलेत. त्यातले पण नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी कधी शिंदे सेनेकडे जातील हे काही सांगता येत नाही. आता उबाठाचे फायर ब्रँड नेते अशी ज्यांची ओळख आहे त्या bhaskar jadhav यांनी तर उबाठाला घरचा आहेरच दिलाय आणि आपली नाराजी त्यांनी वेळोवेळी बोलून सुद्धा दाखवली आहे. आता पदाधिकाऱ्यांच्या खाजगी बैठकीतली एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली आहे आणि त्यामुळे एका नव्या वादाला तोंड फुटलंय. त्यात ते नेमकं काय म्हणाले ऐकूया.
आमच्या नेत्यांच्यावर आमच्या लोकांचं लक्ष आहे. हे नेत्यांनी समजून, नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी हे समजून जावं. मग ते तोंडावर बोलत नसतील, कारण प्रत्येकाला बरं काय वाटेल हे बोललं की चांगलं आहे, पण त्याला खरं काय तेही त्याला माहिती आहे, याची जाणीव ठेवावी. आणि पदांचा पदांचं म्हणजे शाखा प्रमुख वगैरे ह्या पदांचा कालावधी मला वाटतं जर निश्चित केला तर तेवढ्या कालावधीमध्ये ते काम करण्याकरता स्पर्धा करतील. नपेक्षा आता आपल्या पक्षाची जवळजवळ काँग्रेसच झाली, जवळजवळ congress झाली. वेदना होतात हे बोलताना.
शिवसेनेची जवळजवळ congress झालीय. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या जुन्या शिवसैनिकांच्या सूचना ऐकल्या जात नाहीत असं म्हणत bhaskar jadhav यांनी मनातली खदखद बोलून दाखवलीय. आता ते काय चुकीचं बोलले? म्हणजे जेव्हा uddhav thackerayंनी congress सोबत जात जेव्हा आघाडी केली तेव्हाच उबाठा काँग्रेसमय झाली. बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली देत काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले तेव्हा शिवसेनेचा मूळ विचार uddhav thackerayंनी मागे सोडला. त्यानंतर पक्षात ही खदखद होतीच, अनेक जुन्या नेत्यांमध्ये नाराजी होती आणि त्याचीच परिणिती म्हणजे पक्षात उभी फूट पडली. पक्षप्रमुख जर अडचणी ऐकून घेत नसतील तर काम करणार कसं? ज्यांच्या जीवावर आज uddhav thackeray काम करतात त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याने काय होतं हे त्यांनी पाहिलंय आणि अनुभवलंय. पण uddhav thackeray यांच्या वागण्यात काहीही बदल होत नाही हे जरा नवलच आहे. जे पदाधिकारी काम करत नाहीत त्यांना बाजूला करायची आमच्यात हिंमत नाही. काम न करणाऱ्याला तो नाराज होऊ नये म्हणून दुसरं पद दिलं जातं असा आरोप सुद्धा bhaskar jadhav यांनी आत्ता केलाय. पदाधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर bhaskar jadhav यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. ही क्लिप व्हायरल झाल्यावरही bhaskar jadhav यांनी या पदाधिकाऱ्यांविषयी नाराजी व्यक्त केली. ते काय म्हणाले पाहूया.
मी एखादी गोष्ट बोललो, एखादं स्टेटमेंट केलं, एखादं भाष्य केलं तर केलं असेल तर ते भाष्य मी कधी मागे घेत नाही, मी त्याच्यावर कधी खुलासा करत नाही.
दुसरी गोष्ट, जे भाष्यच मी कधी केलं नाही त्याचाही मी कधी खुलासा करून मी नामानिराळा होण्याचा प्रयत्न करत नाही. मला आश्चर्य वाटतंय, काल आमचा एक खाजगी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मी जे खाजगी बोललंच पाहिजे, काही चुकीचं नाहीये. जे चार भिंतीच्या आतमध्ये आपल्या पक्षाबद्दल, आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना किंवा पक्षाला अपेक्षित असलेली काही जबाबदारी आणि अपेक्षित अशा प्रकारचे काही निर्णय होणं अपेक्षित आहे, एक जबाबदार नेता म्हणून मला ते करावंच लागणार आहे. पण मला आश्चर्य वाटतंय की खाजगीमध्ये झालेल्या बैठकीचं त्या ठिकाणी क्लिप व्हायरल झाली आणि ही क्लिप मीडियापर्यंत गेली, याचा अर्थ जबाबदार पदाधिकारी जबाबदारीनं वागतात का याचा विचार करण्याची गरज आलेली आहे. आणि म्हणून मी म्हणालो, ती क्लिप व्हायरल करून आपण जबाबदार पदाधिकारी नाहीत हेच काही पदाधिकाऱ्यांनी सिद्ध केलेलं आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर पक्षातील ज्येष्ठ नेते विनायक राऊत यांनी सुद्धा जाधवांचा मुद्दा योग्य होता असं म्हटलंय. आता पक्षातले दोन नेते हे सांगतायत म्हणजे हा गंभीर मुद्दा आहे. uddhav thackeray नेत्यांच्या म्हणण्याची साधी दखलही घेत नाही हे अनेक वेळा आपण पाहिलंय. आता यावर uddhav thackeray बोलण्याऐवजी sanjay raut सारवासारव करतायत. काय म्हणालेत पाहूया.
नाही, मला bhaskar jadhav काय बोलले ते तुमच्याकडनं मला समजतंय, त्यांच्याशी मी चर्चा करेन. आमचे सहकारी आहेत ते, अनेक वर्ष ते राजकारणात आहेत, शिवसेनेमध्ये आहेत, त्यांचा राजकारणाचा अनुभव दांडगा आहे. आम्ही नक्की त्यांच्याशी चर्चा करू. पण पक्ष संघर्षाच्या आणि कठीण काळातून जात असताना आमच्यासारख्या नेत्यांची जबाबदारी आहे की अत्यंत जबाबदारीनं आणि संयमानं काम केलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला पटतेच असं नाही. shivsena प्रमुखांनी घेतलेल्या भूमिकांवरती सुद्धा मतभेद झालेले आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. तरीही बाळासाहेबांनी हा पक्ष ताकदीनं पुढे नेला आणि आम्ही सगळे त्या प्रवासातले त्यांचे साथी आहोत.
एक काळ असा होता जेव्हा shivsena म्हणजे बाळासाहेब ठाकरे हे घट्ट समीकरण होतं. बाळासाहेबांच्या शब्दाला वजन होतं. प्रत्येक कार्यकर्त्याविषयी त्यांना आपुलकी होती. त्यामुळे कार्यकर्त्यांचा पण त्यांच्यावर नितांत जीव होता. आणि आज त्यांच्या गादीवर बसलेले स्वतःला पक्षप्रमुख म्हणवणारे uddhav thackeray काय करतायत तर त्याच कार्यकर्त्यांना तुच्छ लेखताय. त्यांचं साधं ऐकून घेण्याची तसदी सुद्धा ते घेत नाही. आता congress झालीये असं म्हटलं तर राग कशाला यायला पाहिजे? ही तर सत्य परिस्थिती आहे. काँग्रेसमध्ये कसं अंतर्गत हेवे दावे, धुसफूस, कुरघोडीचं राजकारण आहे. प्रदेशाध्यक्ष पद तर नावालाच आहे, म्हणजे त्या प्रदेशाध्यक्षांचं कोणीही ऐकत नाही. तीच परिस्थिती उबाठाची आहे. स्वतःच्या हाताने पायावर कुऱ्हाड पाडून घेतल्यावर sanjay raut म्हणतायत, पक्ष अडचणीत असताना नेत्यांनी संयमाने घेतलं पाहिजे. आता यावर काय बोलावं?
जेव्हा अगदी गळ्यापर्यंत येतं ना तेव्हाच अशी खतखत किंवा नाराजी बाहेर येते. नेत्यांची ही नाराजी उद्धव ठाकरेंपर्यंत पोचत नाहीये की ते कान बंद करून बसलेत हेच कळत नाही. उद्धव ठाकरेंनी हे लक्षात घेऊन पक्षाची मशागत करणं गरजेचं आहे, नाहीतर येत्या काळात उबाठा राहील की नाही हा सुद्धा एक प्रश्नच आहे. या सगळ्या परिस्थितीवर एका गाण्याचे शब्द हे तंतोतंत बसतात, ते म्हणजे उद्धवा अजब तुझे सरकार. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. पुन्हा अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह भेटूया, पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.